आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. साताऱ्यामध्ये एक धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. फलटणमधील विडणी येथे उसाच्या शेतात अज्ञात महिलेचा अर्धवट अवस्थेतील मृतदेह आढळून आलाय. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून सदर प्रकार हा जादू टोण्याचा असल्याची शक्यता व्यक्त केली जाते. या प्रकरणाचा तपास पोलिसांनी सुरू केलाय. मिळालेल्या माहितीनुसार विडणीमधील शेतकरी प्रदीप जाधव यांच्या शेतात महिलेच्या मृतदेहाचा कमरेखालील भाग आढळून आला. या मृतदेहाच्या बाजूला गुलाल, कुंकू, दिव्याची वात, नारळ, काळी बाहुली आढळून आल्याने अंधश्रद्धेतून हा नरबळी देण्याचा अघोरी प्रकार असावा अशी प्राथमिक शक्यता व्यक्त केली जाते. विडणी पंचवीस फाटा येथे प्रादी जाधव यांचं ऊसाचं शेत आहे. या निर्मनुष्य ठिकाणी चार ते पाच दिवसांपूर्वी अज्ञात व्यक्तीने या अज्ञात महिलेची हत्या करून तिचा मृतदेह ऊसाच्या शेतात टाकून पळ काढला. आधी कोणाला आणि कधी दिसला हा मृतदेह? या महिलेचा कमरेखालील भाग असलेला अर्धवट कुजलेल्या अवस्थेतील मृतदेह जंगली प्राण्याने ऊसाच्या शेतातून ओढून ओढून बाहेर काढला. हा मृतदेह शेतमालक प्रदीप जाधव यांनी सर्वात आधी शेताच्या बांधावर पाहिला. त्यांनी तातडीने पोलीस पाटलांना याबद्दलची माहिती दिली. त्यानंतर वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांसहित तपासासाठी वेगवेगळ्या तुकड्यांनी घटनास्थळाला भेट दिली असून पंचनामा केला. ऊस काढण्यासाठी तयार आहे की नाही हे पाहण्याच्या उद्देशाने प्रदीप शेतातून फेरफटका मारण्याच्या उद्देशाने पाहणीसाठी गेले असता त्यांना हा मृतदेह आढळून आला. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.